नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एसबीसी, ओबीसी आणि व्हीजेएनटीचे जे पण विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपचा एक नवीन अपडेट आलेला आहे. सरकारने कालच एक नवीन जी आर पब्लिश केलेला आहे, तर तो तुम्हाला मी पूर्ण जी आर दाखवतो. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजे कोण कोण आहे त्याच्यामध्ये? ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी. तर या कास्टचे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये व्यावसायिक असेल किंवा मग बिगर व्यावसायिक म्हणजे प्रोफेशनल आणि नॉन प्रोफेशनल कोर्सला ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांची हॉस्टेलची जी योजना आहे, तर त्या योजनेमध्ये जे नवीन नियम आणि अटीमध्ये सुधारणा करण्यासाठी हा जी आर पब्लिश केलेला आहे शासनाने. हा जी आर कधी पब्लिश केला आहे? चार तारखेला. तर बघूया आपण जी आर मध्ये काय काय दिलेलं विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये राज्यातील उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी जे आहेत तर त्यामध्ये प्रोफेशनल आणि नॉन प्रोफेशनल जे आहे तर त्याच्यामध्ये जिल्ह्याच्या प्रत्येकी ठिकाणी शंभर विद्यार्थी क्षमतेच्या मुलांसाठी एक आणि मुलींसाठी एक असं छत्तीस जिल्ह्यामध्ये बहात्तर शासकीय वसतिगृह म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्टेल यांनी तयार केलेले आहे. त्यामध्ये हा कधीचा म्हणजे हे सूचना कधीची होती? एकोणतीस अकरा दोन हजार बावीसच्या वेळेस. त्यावेळेस त्यांनी ते ही निर्णय काढला होता की आपल्याला हे अशा प्रोसेस करायची बा पुढे. आता काय झालं त्यामध्ये मग शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश सुलभ व्हावा म्हणजे मुलांना ऍडमिशन घेता यावं यासाठी त्यांनी आरक्षण निश्चित करण्यात आलेलं होतं. यामध्ये काय केलं त्याच्यामध्ये तर वसतिगृहामध्ये प्रवेशाकरता अटी व शर्ती लागू करण्यात आल्या आहेत. वसतिगृह प्रवेश प्रक्रियेत विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीच्या अनुषंगाने अर्ज प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी सदर योजनेच्या निर्धारित केलेल्या अटीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन आहे असं आता त्यांचं चालू आहे. तर यामध्ये काय केलं त्यांनी बघा, राज्यातील उच्च शिक्षण आहे तर घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जो प्रवेशाकरता शासन निर्णय जो अटी शर्ती लागू केल्या होत्या त्यामध्ये वसतिगृह प्रवेश प्रक्रियेत विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीच्या अनुषंगाने अर्ज प्रक्रियेमध्ये सुधारणा करण्यासाठी निर्धारित केलेल्या अटीमध्ये पुढील पैकी काय केलं त्यांनी सुधारणा करण्यात येतात. काय केलं त्यांनी आता विद्यार्थ्यांमध्ये जागा रिक्त नसल्यास सदर योजनेअंतर्गत पंचवीस सव्वीस पासून पुढे विहित मुदतीत मुदतीत अर्ज करणाऱ्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देय राहील. म्हणजे ते प्राधान्य कोणाला देतील आता? जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी त्यांना प्राधान्य देतील. तदनंतर या योजनेअंतर्गत जागा रिक्त राहिल्यास पात्र विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये हे विचारात घेता द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत प्रवेश देय राहील. म्हणजे पहिले ते जे आहे तर फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देतील. मग फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिल्यानंतर जरी जागा जर शिल्लक राहिल्या तर मग काय करतील, सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना यामध्ये ते ऍडमिशन देणार आहे. तरीही जागा रिक्त राहिल्या तर अनुक्रमे तृतीय आणि चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देय राहील. म्हणजे फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेतल्याच्या नंतर जर जागा शिल्लक राहिली सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांचा विचार करतील. सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन दिल्यानंतर पण जर जागा शिल्लक राहिली तर मग थर्ड इयरचे विद्यार्थी आणि फोर्थ इयरच्या विद्यार्थ्यांना यामध्ये ते त्यांचा विचार करतील. आता याच्यामध्ये प्रवेश घेताना बारावीचे परीक्षाचे अंतिम निकालाचे गुण विचारात घ्यावे असं त्यांचं आहे. म्हणजे बारावीच्या मेरिट बेसनुसार तुम्हाला आता ते ऍडमिशन देतील असं त्यांचं चालू आहे. त्यानंतर काही व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे वर्ष हे बारा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी असते. आता भरपूर सारे विद्यार्थ्यांचे मेडिकलचे जे स्टुडंट आहे ना त्यांचं जे अकॅडमिक इयर आहे ते बारा महिन्यापेक्षा जास्त जातं.
त्यामुळे अशा खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा महाराष्ट्रभरातून कॉल आलेला होता. त्यांचं पण खूप साऱ्या तक्रारी होत्या की दादा या म्हणजे आमचं जे अकॅडमिक इयर आहे, अकॅडमिक इयर थोडं वेगळं राहतं, जे की बी ए बी कॉम ग्रॅज्युएशन वाल्यांचं जसं असं त्यांच्यापेक्षा थोडं जास्त राहतं. तर या अशा लोकांचा सुद्धा प्रॉब्लेम यांनी लक्षात घेतलेला आता. तर त्यांच्यासाठी सुद्धा काय केलं यांनी, अभ्यासक्रमाच्या मध्यावधीमध्ये या योजनेकरिता अर्ज केल्यास या योजनेअंतर्गत लाभ देण्यात यावा. म्हणजे जर तुम्ही अकॅडमिक इयरमध्ये जर सेंटरला मध्ये जरी तुम्ही हे केला, अर्ज भरला तरी सुद्धा तुम्हाला आता लाभ देण्यात यावा असा त्यांचा विचार चालू आहे. तसंच व्यावसायिक बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रिया उशिराने उशिराने पार पडतात, अशा वेळी देखील विद्यार्थ्यांचा सदर योजनेकरिता अंतर्भाव करावा. म्हणजे उदाहरणार्थ कोण, वैद्यकीय अभ्यासक्रम म्हणजे मेडिकलचे स्टुडंट दीड वर्षाचा असल्याने या शाखेतील विद्यार्थ्यांना मध्यावधीमध्ये प्रवेश देण्यात यावा. जे मेडिकलचे स्टुडंट वगैरे आहे त्यांचा जो अकॅडमिक इयर असतं त्या अकॅडमिक इयर मोठा असतं, त्याच्यामुळे यांना आता तुम्हाला मध्यावधीमध्ये सुद्धा ते प्रवेश देण्यात यावा असं त्यांनी सूचना दिलेली आहे. यामध्ये तीन नंबर काय सांगितलेलं आहे, सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निश्चित केल्या आहेत. म्हणजे यामध्ये जे प्रोफेशनल कोर्सवाले विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी सत्तर टक्के जागा राखीव राहतील आणि उरले जे तीस टक्के आहे ते कोणासाठी राहतील, तर त्या राहतील नॉन प्रोफेशनल कोर्समध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहे त्या विद्यार्थ्यांसाठी राहील. त्यामध्ये जिल्ह्यातील व्यावसायिक बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जागा रिक्त राहिल्यास सदर जागा आंतर परावर्तनाने भरण्याची कार्यवाही संबंधित सहाय्यक संचालक यांनी त्यांच्या स्तरावर करावी असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आता हा जी आर पूर्ण पब्लिश झालेला आहे चार तारखेला. तर यामध्ये पूर्ण जे आहे एसबीसी कास्टवाले विद्यार्थी असतील, व्हीजेएनटी असतील किंवा ओबीसी विद्यार्थी असतील, तर अशा विद्यार्थ्यांसाठी अशा विद्यार्थ्यांसाठी यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि काही प्रॉब्लेम जरी असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण एज्युकेशनल अपडेटसाठी आपल्या Sahyadri net cafe या यूट्यूबच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.